आत्ताच्या बारक्या पोरासनी की नाही काय सांगावं एवढं लागत नाही बघा. कॅमेरा ऑन झाला की लगेच बघा कसं केस बिस सरळ करायचं चालूच. काय बोलायचं आणि काय नाही. तर आज विषय काय झालता, आम्ही आवरून वगैरे बसलो, कामानिमित्त जायचं होतं कोल्हापूरला आणि अचानक आमचं ते झालं काम कॅन्सल. तर अहो म्हटले की चला आता आवरून बसलायचंच तर तुम्हाला एक पन्हाळ्यावरनं फेरी मारून आणतो. रियांच्या शाळेला बी सुट्टी आहे आणि इकडं पन्हाळ्यावर नवीन उंट आलाय, घोडा काय आधीपासून असतोयच. तर शाळेच्या ट्रिप पन्हाळ्यावर येत होती आणि ते बघून असला आम्हाला आमच्या लहानपणीच्या ट्रिपची आठवण येत होती. ते शाळेत नुसती ट्रिपची अनाउन्समेंट झाली की ती महिनाभर एक्साइटमेंट चालूच. आणि इथं उभारून असा व्ह्यू बघण्यात मज्जा असते. आणि लहान मुलांचं काय हो, नुसतं खेळायचं, पण त्यांच्यासोबत आपण पण एन्जॉय करायला शिकलं पाहिजे. आणि आमच्या वेळी की नाही शाळेच्या ट्रिपची फी लई काय नसायची, 300-400 रुपये कोकणात मस्त फिरवून आणायची, पण त्यावेळी ते पण लई वाटायचं. तर पन्हाळ्यावर आलो म्हटलं काय तर पेटपूजा झालीच पाहिजे. मस्तपैकी या काकींच्याकडनं पाणीपुरी खाल्ली आणि झुणका भाकरशिवाय पन्हाळा ट्रिप कंप्लीट कशी होईल? तुम्ही कधी खाल्ल्या का पन्हाळ्यावरची झुणका भाकर?